नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भर चौकात घड घडला हत्येचा थरार, आरोपी गजाआड. रेती व्यावसायिक गोलू तिवारी हत्या प्रकरणी सात आरोपी पोलिसांच्या ताब्यात. गोंदिया येथील गोलू उर्फ रोहित हरिप्रसाद तिवारी वय अडतीस वर्ष याची बावीस एप्रिल रोजीच्या रात्री साडेनऊ वाजता दरम्यान गोळी घालून हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. गोलू तिवारी हे सोमवारी रात्री दुचाकीने तिरोडा येथून गोंदियाकडे येत होते. दरम्यान त्यांच्या पाठीमागे एका दुचाकीवर दोन जणांनी त्यांचा पाठलाग करून गोळीबार केली. दरम्यान गोलू तिवारी यांनी जीव वाचवण्यासाठी आपल्या दुचाकीचा वेग वाढविला. कुडवा चौकापासून काही अंतरावर असलेल्या एका बारसमोर त्यांची दुचाकी स्लिप झाली. आधीच त्यांना गोळी लागली असल्याने आणि दुचाकी स्लिप झाल्याने ते गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती रामनगर पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांची स्कूटी स्लिप झाल्याचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला गोलू तिवारी तिवारी उपचारासाठी रिंग रोड परिसरातील सहयोग हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अवघ्या चोवीस तासात सात आरोपींना ताब्यात घेतले. एकोणतीस एप्रिलपर्यंत या सातही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आर्थिक देवाणघेवाण आणि जुन्या वय वैमनस्यातून ही हत्या करण्यात आल्याची माहिती रोहिणी बावनकर उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी पत्रकार परिषद दरम्यान पत्रकारांशी बोलताना दिली आहे. या खून प्रकरणातील मुख्य आरोपी मोहित दिलीप मराठे वय छत्तीस वर्ष, संजय नगर गोंदिया, तसेच आरोपी क्रमांक दोन राजेंद्र उर्फ बंटी शंकर दवणे वय बेचाळीस वर्ष, आरोपी क्रमांक तीन हिरो शंकर दवणे वय अडतीस वर्ष, राहणार दहा खोली, आरोपी क्रमांक चार शिवानंद सुजय भेलावे, कृष्णपुरा वार्ड गोंदिया, आरोपी क्रमांक पाच विनायक रवींद्र नेवारे वय एकवीस वर्ष, राहणार गिरोला पांढराबोडी, आरोपी क्रमांक सहा रितेश उर्फ सोंटू खोब्रागडे, कस्तुरबा वार्ड गोंदिया, आरोपी क्रमांक सात सतीश सुग्रीव सेन वय तेवीस, राहणार जबलपूर मध्य प्रदेश असे असून वरील आरोपींपैकी हिरो the Davane याला पोलिसांनी गोंदिया येथील राहत्या घरातून तर उर्वरित आरोपींना देवरी येथून ताब्यात घेतले. तक्रारदार राहुल तिवारी यांच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध भादवी कलम तीनशे दोन, चौतीस, तीन ऑब्लिक पंचवीस भारतीय शस्त्र कायदा सदतीस एक एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू बस्तावडे करीत आहेत. प्राथमिक चौ चौकशीत पोलिसांना माहिती मिळाली की दोन हजार बारामध्ये झालेल्या धरम दावणे खून प्रकरणातील आर्थिक व्यवहारातून हा प्रकार घडला आहे. तर मृतक यांच्यावर तीनशे दोन अन्वये गुन्हा सी आर नंबर अठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा नोंद असल्याची माहिती देखील समोर आली आहे.
याचं घटनास्थळ डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक अ, कुडवा हे घटनास्थळ आहे. अ, आरोपीवर फायरिंग होत असताना आरोपी हा कुडवा नाक्याकडे म्हणजे पाल चौकाकडनं कुडवा नाक्याकडे जात असताना त्याच्यावरती पाठीमागच्या साईडनं उजव्या बाजूने फायरिंग झालेलं आहे.
किती फायर झाले मॅडम?
अ, फायर अ, एक राऊंड फायर झालेला आहे आरोपीवर आणि एक बुलेट मागून आणि एक बुलेट आपल्याकडनं पी एममध्ये हे झालेली आहे, जप्त झाली. अ, मृतकावर यापूर्वी एक गुन्हा गुन्हा दाखल आहे आपल्याकडे. दोन हजार बाराचा तो गुन्हा आहे, सी आर नंबर अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार बारा, कलम तीनशे दोन अन्वये हा गुन्हा दाखल आहे.
पी सी आर कब तक है आरोपियों का?
आरोपीचा एकोणतीस एप्रिलपर्यंत पी सी आर मिळालेला आहे. आरोपी आपल्या रेकॉर्डवरचेच आहेत. त्यातील अ, मोहित मराठे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोन हजार वीसमध्ये एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार वीस हा गुन्हा दाखल असून तो अंडर कलम तीनशे दोन अंडर म्हणजे मर्डरचा गुन्हा दाखल आहे.
पण मुख्य आरोपी हा मराठे आहे, आपण जे सांगितलं मुख्य आरोपी म्हणून.
अ, आतापर्यंत तपासात तरी असं म्हणता येईल की मुख्य आरोपी अ, मोहित मराठे.
मुख्य आरोपी.
मॅडम, ही हत्या नेमकं आर्थिक व्यवहाराच्यातून झाली आहे, कुठल्या आर्थिक देवाणघेवाणीतून झाली आहे, काय निष्पन्न झालं आहे प्रारंभिक?
प्रायमा फेसी बघितलं तर एक आर्थिक देवाणघेवाणीतूनच ही हा गुन्हा घडल्याचा दिसून येतो.